तर आता उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे. आता उन्हाळ्यात भाजीपाला महाग होईल, त्यासाठी भाजीपाला लावू राहिली मी. पालक लावला, पालक दाखवतो तुम्हाला. आता लावणार आहे मी धने. धने म्हणजे संबार. संबार रात्रीच भिजून ठेवला मी. धने भिजून ठेवले रात्री. रात्री धने भिजून ठेवले, आता लावणार आहे. आणि मग उन्हाळाभर चालते आहे संबार. रात्री धने भिजून ठेवले की लवकर निघतात ते, जास्त टाईम नाही घेत निघायले. सगळं एकाच ठिकाणी असते आमचं. वांगे, पपई आणि त्याच्यात थोडासा भाजीपाला. पालक टाकली, <laughs> पालक टाकली होती, पालक निघली. आता लावू राहिली मी धने. धने ते बी भिजून घेतले म्या. भिजून घेतले की जास्त टाईम नाही घेत ते निघायसाठी. ती अडचणही लय आहे, पण हा पसारा उचलल्यावर सगळं मोकळं होते. ती पसारा उचल्याच्याच पहिले धने लावून घेऊ राहिली मी. त्यांना लोक निघतात, नाहीतर पाखरं, चिड्या, धने वर आले, पालक वर आला की खातात. या पसाराच्यानं खाता येत नाही त्याले. आणि ती पसारा नसला ती वरचे पानं पानं खुडून खातात. उन्हाळ्यात त्याले खायला काही नसते म्हणा, त्याले आपण काही म्हणू शकत नाही. पालकाचं अजून माहीत नाही चिड्या मुंग्याले की पालक निघला म्हणून ती, नाही तर त्यानं सगळा कतरला असता. पालक दाखवतो तुम्हाला मी धने लावल्यावर. झाले लावून धने. हे वांग्याचे झाडं, उन्हाळी वांग्याचे झाडं आहेत ते. पपयाचं झाड निघलं, पपयाचं झाडही ठेवलं. उन्हाळी वांग्याच्या खाली लावले धने. हे ऊसाचं ठुका काढून आता याला येत नाही, सुकलं हे. हे आमच्या आहे ना ऊसाले कोंब होते, ऊस लावला होता दारीत, पण याचे कोंब सगळे वायले आता, याले नाही येत. ऊस बीस काही येत नाही आता. पण पालक मस्त निघला आमचा. हे पहा पालक. पालकात संबार होता, तोही निघला उन्हाळ्याचा. मस्त निघला एवढा पालक. एवढा पालक जर पाखरांना ठेवला तर उन्हाळाभर पालक खायले होते घरी. पण आता पाखराच्या भरोशावर राहते, ते कुठे खातीन म्हणा पाखरं.
हे असा निघला आमचा पालक. संबारही निघला त्याच्यात. आणि पपयाचे झाडं तर लयच निघले आमच्या दारी, तीन चार. तीन काही कामाचे नाही वाटते, काही येत नाही वाटते. तीन पपया आले. हे पपई, एका पपयाले मस्त पपई आले. दिसतात का तुम्हाला पपई? हे पहा, मस्त पपई आले या पपयाले. नारळाचं झाडही आहे, पण आता पपयात दबलं ते नारळाचं झाड. मनी प्लांट उन्हानं खराब होते म्हणून याले बांधायचे आता नेट. हे अशी बांधली नेट मनी प्लांटले, भीतीवर टाकून दिली, वर त्या बिंबाले बांधली. झाली आता थोडीफार सावली मनी प्लांटले. मग काय तर तिकडूनही बांधून घेतलं ना, तिकडं भीतीच्या तिकडून. इकडून हवेनं उडते ते आता जराशी.
उडू दे, उडू दे. हवेनं उडली तरी सावली राहील.
इकडून बांधता येत नाही ना मग. आता होईन का पिवळा उन्हाळ्यात?
काय सांगावं आता?
तरी त्याचे पानं वाहिले पण वरची. हे मनी प्लांटचे पानं वरचे वाहिले. बाहेरही मस्त शेवंतीचे फुलं आले. शेवंतीचे फुलं इकडूनही लावले होते, पण इकडून सगळे उपटले लेकरांना शेवंतीचे फुलं. एकच झाड राहिलं ते शेवंतीच्या फुलाचं. मस्त आले त्याले शेवंतीचे फुलं. बांधली कशी मशी करून नेट. झाली नेट बांधून, धने लावून झाले, पालकही निघला मस्त. धने निघले की व्हिडिओ बनवणार आहे मी, दाखवणार आहे तुम्हाला. धने निघेस तर पालक मोठा मोठा होते लय.